Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत आणि आपण बनवतोय मेथीपासून एक असा मस्त जबरदस्त पदार्थ. मेथी भरपूर आहे, खाऊन घ्या, त्यामुळे आपण काहीतरी वेगळं बनवू. मी त्याच्यासाठी अशी 2 मुठी मेथी घेतली, त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली, अगदी थोडेसे 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि मिरची. याच्या आतमध्ये मी आधीच जिरे टाकलेत आणि थोडासा ओवा टाकायचा, पांढरे तीळ टाकायचे नंतर पीठ मळते वेळी. आणि तो पदार्थ खाण्यासाठी मी घेतले दही. तर बघूया चला मी काय बनवणार आहे. गव्हाच्या पिठापासून मेथी आणि गव्हाच्या पिठापासून एक मस्त छान एक पदार्थ चला आपण बनवूया. इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेतलं आहे 1 वाटी आणि थोडंसं पाव वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, पांढरे तीळ, हळद, मीठ चवीनुसार आणि थोडंसं अर्धा चमचा मिरची पावडर आणि ओवा. ऑलरेडी आपण याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत, कोथिंबीर घातली, मिरची, लसूण सगळं घातले. आणि इथं एक आमच्या गिरणीवाल्यांनी पराक्रम केला आहे की मी ज्वारी वेगळी दळाय दिली होती आणि बाजरी वेगळी, त्यांना ते सगळं एकत्रच दळून ठेवले. चला आता आठवडाभर मिक्स भाकरी, जाऊ द्या कशाला कोणाला काय म्हणायचं. तर चला आता आपण हे व्यवस्थित मळून घेऊया, हे सगळं एकत्र करू आणि चांगलं मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि थोडं तांदळाचं पीठ, अगदी थोडं थोडं प्रमाण घ्यायचं. 1 वाटी ते घेतलं की दुसरी पिठं अर्धी वाटी पाव वाटी घ्यायची आणि अशी मिक्स करायचं सगळं. खूप छान चवीला लागतं. आणि हे शिळे जरी झाले तरी 2 दिवस तुम्ही अगदी आरामशीर खाऊ शकता. अगदी आपण चपाती जशी लाटतो तसंच लाटायचं, पण चव खूप वेगळी लागते. आता ही पिठं काय आपल्याला बाहेरून आणावी नाही लागत, हे सगळ्यांकडे असतात ही पिठं, त्याच्यामुळे चव खूप छान लागते याची. आणि ही पिठं नसतील तुमच्याकडे, फक्त गव्हाचं पीठ आहे ना, खूप छान होतं. गव्हाच्या पिठाचं पण तुम्ही करू शकता. आता काही मुलं खात नाहीत ना भाकरी, मग आपण अशी आयडिया करायची त्यांना, त्यांच्या पोटात हे पदार्थ पण गेले पाहिजेत, मग ह्याच्या वासानेच ते खायला येतात. आता माझाच मुलगा भाकरी नाही खात, त्याला बाजरी अजिबात आवडत नाही, मग मी असं काहीतरी करते. ज्वारी खातो एक वेळ, पण बाजरी नाही खात तो. मग हे असं दिलं की खूप छान लागतं. आणि ह्या आत्ताच्या रेसिपी अजिबात नाही आहेत बरं का, खूप जुन्या रेसिपी आहेत. जेव्हा मी डब्याला द्यायची ना, खूप जुन्या म्हणजे अशा 50 वर्षाच्या नाही, पण जेव्हा माझी मुलं लहान होती, शाळेला जायची तेव्हा मी द्यायची. तुम्ही पण द्या मुलांना डब्याला, बघा पुन्हा पुन्हा मागून खातील ती. अगदी मोठी झाली तरी आवडीनं म्हणतील की आई मला हे दे म्हणून.
आठवण आठवण येईल तुम्हाला त्यांच्या डब्याची, आपल्या मम्मीच्या, आईच्या. तर हे असं टाकून घ्यायचं आणि मी जरा आता व्यवस्थित मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं पीठ मळलं मी चपातीच्या पिठासारखं, पण ह्याला 10 मिनटं व्यवस्थित झाकून ठेवायचं. पीठ चांगलं सेट झालं की मग आपण ह्याच्यात चपातीसारख्या छोट्या छोट्या चपात्या लाटून घ्यायच्या. सेम चपातीसारखंच करायचं याला. आणि त्याच्यासोबत मी दही आणले. मी मुद्दामसारखं दही दाखवते की तुमच्याकडून विसरायला नको. दह्यासोबत ते खूप छान लागतं. मग तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत बी खाऊ शकता, पण दह्यासोबत एकदम मस्त लागतं ते. मी आणि तुम्हाला डब्याला द्यायचं असेल ना, तर ह्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी द्या. शेंगदाणे, लसूण शेंगदाण्याची चटणी खरंच खूप छान लागतं ते. आणि शिळं झालं किंवा थंड जरी झालं ना, अगदी प्रवासात जरी नेलं तरी खूप छान लागतं ते आणि टिकतात पण व्यवस्थित. जास्त तेल वगैरे लावायचं नाही त्याला. असं पटपट भाजून घ्यायचं. आता मी ते सगळं लाटून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. बघा किती छान पीठ हिरवागार आणि त्याचा वास इतका सुंदर यायला लागला आहे, खरंच अप्रतिम. चला तर मग आपण ते सगळं आधी एक 10 मिनटं झाकून ठेवूया असं, आणि 10 मिनटानंतर आपण ते लाटायला घेऊया. आपली कणिक व्यवस्थित भिजलेली आहे. पटपट गोळे करण्यासाठी मी ह्याचा असा मस्त छान रोल करून घेतला आहे. असं उलटनं घ्यायचं आणि चपातीच्या आकाराचे असे गोळे कट करून घ्यायचे. हे बघा, असे एवढे एवढे गोळे कट करून घ्यायचे. मी सगळे कट करून घेते आणि पट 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 लाटून घ्यायचे झटपट. असं किती सुंदर दिसतोय रोल. असे मस्त मी मीडियम पद्धतीने रोल करून घेतलेत. इकडे गॅसवर तवा ठेवला आहे. आता मी पटपट ते लाटून घेते. चला तर आपण लाटून घेऊ. अगदी चपातीसारखंच लाटायचं आहे, फक्त चव वेगळी लागते. याला लाटते वेळी काय करायचं माहिती आहे का? चपातीला आपण घडी घालतो तशी घडी घालायची नाही. भाकरीचं जसं आपण उंडा घेतो ना तसंच करायचं, फक्त लाटायचं गोल गोल. इतकं छान मस्त झालं आहे ना हिरवगार. तुम्ही जोपर्यंत मेथी उपलब्ध आहे चांगल्या प्रमाणात, आणि आत्ता हिवाळ्यामध्ये मेथी खाणं खूप चांगलं असतं, म्हणून आपण मेथीचे वेगवेगळे पदार्थ जसे आवडतील तसे करून खायचे आहेत न चुकता. तर नक्की करा. अगदी थोडंसं तेल घालायचं, हे बघा. आणि आपण आता मला काही एका हाताने उचलता येत नाही, एक मिनिट. असं हातावर घ्यायचं आणि असं थोडंसं तेल लाव, व्यवस्थित भाजून घ्यायचा दोन्हीकडून. आता आपण हे सगळे असेच लाटून घेऊ आणि असं एक मी दाखवते तुम्हाला भाजून, चपातीसारखंच भाजायचं आहे दोन्हीकडून. त्याचं थोडंसं तुम्हाला तांबूस कलरवर भाजायचे, खूप छान लागतात. एकदा करून तर बघा आणि प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. हे बघा, सगळी पिठं मिक्स असल्यामुळं असा एक तांबूस कलरचा खूप छान असा कलर येतो त्याला. आणि तेल म्हणाल तर लावलं तरी चालेल, नाही लावलं तरीही चालतं बरं का, काही गरज नाही. याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, तांदळाचं पीठ आहे आणि गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामुळं तेलच पाहिजे असं काही नाही आहे. असं दोन्हीकडून चांगलं मस्त असं भाजून घ्यायचं. ही तयार झाली आपली सगळ्या मिक्स पिठाची मेथीची भाकरी जरी म्हटलं तरी चालेल, लाटून केलेली. हे बघा, इतकं सुंदर दिसतंय ना ते. असं गरम गरम खायला बसलं की अगदी खरंच खूप छान लागते. मस्तपैकी एकदम मऊ लुसलुशीत. तर आता मी काय करते, पटकन सगळं करून घेते, खूप वेळ झाला आज. चला तर पटपट पटपट बनवून घेऊया सगळं. ह्या तयार झाल्या आपल्या मेथीच्या मिक्स पिठाच्या भाकरी. आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ कमी घातलं आहे आणि भाकरीचं पीठ जास्त घातलं आहे, जसं की ज्वारी, बाजरी आणि तांदूळ भाकरीचीच पीठ आहेत आणि अगदी गव्हाचं पीठ आपण त्याच्यापेक्षा कमी घातलं आहे, म्हणून मी याला नाव देते मेथीच्या भाकरी. आणि तुम्ही प्लीज नक्की करा. आणि आता आपण काय करू, हे अशा कलरवर, हे बघा असा कलर आला पाहिजे. अशा ह्या व्यवस्थित सगळ्या भाजून घेतलेल्या आणि इथं असं काढून घ्यायचं अशा कलरवरती. आणि असं मस्त दही. तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक करा. हे बघा, आणि असे पौष्टिक पदार्थ नक्की बनवून खा.